मध्ये गाडी आणाय खाली जा. आहेत माग. गाड्या सोडा. 49 सुटतो या मैदानाचा. माग 50 वाले सज्जरा. 51 52 सुद्धा खाली आहे. गाड्या सुटल्या. लढत चालू आहे 49 मध्ये. सुंदर गाड्या पळताय, सुंदर अशी लढत चालू आहे. दोन गाड्या बाद झाल्या, पाच गाड्या पळतायत, पाच गाड्यामध्ये लढत चालू आहे. नशिबात पाहिजे फक्त, नशिबात पाहिजे फक्त. लढत लढत झाली.
50 सुटण्यासाठी सज्ज. तोंडावले प्रेक्षक मागे या, तोंडावले प्रेक्षक मागे या आणि मागणं पळत येणारे बाहेर याऊ. हो, पलीकडूनचा एक नंबर तासावला कोपरा. एकदा सांगितलं, दोनदा तुम्ही तिथे चार चार वेळा थांबताय, मागे या. 50 मध्ये 1 ला कानगाव, 2 ला निरावाग, 3 ला विंग, 4 ला राहुरी, 5 ला देवडी, 6 ला भिवडी, 7 ला बारामती, 8 ला जळकीवाडी, 9 ला शिर्डी.